नमस्कार, मी जुबेर बागवान, सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर जिल्हा कार्याध्यक्ष. गेल्या दोन दिवसापासून यूट्यूब चॅनेल असो, बाकीचे इतर चॅनल असतील, त्या चॅनलमध्ये जुबेर बागवान हे सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शहर कार्याध्यक्षपदाचा राजीनामा देतील देणार अशा काही बातम्या पसरवल्या जात आहेत. मी सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शहर कार्यालयामधून आमचे सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हा अध्यक्ष संतोष भाऊ असतील, मी असेन, आपल्या चॅनलच्या माध्यमातून सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व पदाधिकारी, सर्व फ्रंटल सेल अध्यक्ष व सर्वसामान्य सोलापूरकरांना सांगू इच्छितो, अजितदादा हे माझे नेते आहेत, माझे आयडियल आहेत. अजितदादा हे संघर्ष यात्री आणि संघर्ष करणारे नेते आहेत. मी अजितदादांचा कार्यकर्ता आहे. मी एक लढणारा कार्यकर्ता आहे, रडणारा नाही. चुकीच्या बातम्या जे काही माझ्या विरोधात पसरवल्या जात आहेत, आजसुद्धा एक बातमी मी पाहिली की मी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते माजी महापौर महेश कोटे या महेश अण्णा कोटे यांची भेट घेतली. अतिशय चुकीची आणि निराधार बातमी त्या ठिकाणी पसरवली जात आहे. अजितदादा माझा श्वास आहेत. जिथे अजितदादा असतील तिथे मी आणि आमचे संतोष भाऊ आम्ही असो. सोलापूर शहर राष्ट्रवादी युवक काँग्रेसचं अध्यक्षपद हे अजितदादांनी मला दिलं होतं. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेची निवडणूक ज्यावेळेस होती, दोन हजार एकोणीसच्या सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून मला त्या ठिकाणी अजितदादांनी मला उमेदवारी दिली होती. महाविकास आघाडीची सत्ता आल्यानंतर सोलापूर जिल्हा नियोजनच्या सदस्यपदीची जबाबदारी मला अजितदादांनी दिली होती आणि एक डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी कर्जत रायगड येथे अधिवेशन झाल्यानंतर सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शहर जिल्हाध्यक्षपदी आमचे मोठे बंधू संतोषभाऊ पवार असतील, कार्याध्यक्ष म्हणून मला त्या ठिकाणी प्रांताध्यक्ष सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब यांनी आम्हाला दोघांना जबाबदारी दिली होती. पक्षामध्ये घुसमट आमची होत आहे ही बालिशपणाचा कळस आहे.
आम्हा दोघांना प्रांताध्यक्ष तटकरे साहेब असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा असतील, आम्हा दोघांना त्या ठिकाणी फ्री हँड आम्हाला काम करण्याची जबाबदारी त्या ठिकाणी दिलेली आहे. भरपूर मुभा आम्हा दोघांना त्या ठिकाणी दिलेली आहे. येत्या काळामध्ये सोलापूरमध्ये लोकसभेची किंवा अर्थात देशामध्ये लोकसभेची निवडणूक होणार आहे. महायुतीचा जे काही उमेदवार असेल त्याचा काम संतोष भाऊच्या नेतृत्वाखाली सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वच पदाधिकारी आणि कार्यकर्ते सक्षमपणे काम करतील. माझी विनंती आहे, माझ्या विरोधात कटकारस्थान केला जात आहे, माझ्या विरोधात चुकीच्या बातम्या पसरवल्या जात आहेत. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आमच्या सर्व सहकाऱ्यांना विनंती करतो, कुणीही अफवावर विश्वास ठेवू नये. नमस्कार.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.